Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जगना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न उपबाजार समिती येथे सुरू असलेल्या व दोन वर्षापूर्वी झालेल्या कामाची चौकशी करून दोषीवर कार्यवाही करावी या मागणीसाठी प्रहार शेतकरी संघटनेतर्फे आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगळवारपासून बोलठाण येथे उप उपबाजार समितीच्या इमारतीवरती चढून शोले स्टाईलनी आंदोलन करण्यात आलं. बोलठाण कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निर्माणाधीन असलेल्या धान्य शेडच्या लोखंडी कैच्याचा सांगडा कोसळल्याने शेतकऱ्यामध्ये नाराजी व संतापाची भावना होती. याच पार्श्वभूमीवर प्रहार शेतकरी संघटनेचे रवी भागत भागवत, गणेश चव्हाण, चंद्रकांत झोडे, राहुल पवार, जय भागवत, वैभव शिंदे, रमेश जाधव, प्रकाश चव्हाण या कार्यकर्त्यांनी दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगळवारपासून येथील उपबाजार समितीच्या आवारात असलेल्या इमारतीवर चढून शोले स्टाईलने आंदोलनास सुरुवात केली. उपबाजार समितीच्या बोलठाण येथे सन दोन हजार एकवीस व बावीसमध्ये तार कंपाऊंड तसेच कार्यालयाचे काम करण्यात आले होते. मात्र सदरचे काम अति निकृष्ट दर्जाचे असल्याने प्रहार कार्यकर्त्याच्या एअर ऑफिस यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं असून सदरील कार्यालयाच्या कार्य कार्यक्र सदरील कार्यालयाच्या इमारतीत स्लॅब मोठ्या प्रमाणात गळतो, तसेच सध्या सुरू असलेल्या शेडच्या धान्य शेडचे काम पूर्ण होण्याआधीच शेडचा लोखंडी साचा यांचा सांगडा कोसळल्याने कामाची चौकशी होऊन दोषीवर कार्यवाही करावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेचे आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे. याबाबत गंग याबाबत नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव खैरनार यांच्या संप यांच्याशी संपर्क साधला असता सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये झालेल्या कामातील साधारणतः तीस लक्ष ठेकेदारांना अदा करण्याचे बाकी असून येणाऱ्या मीटिंगमध्ये याबाबत निर्णय घेऊन योग्य ती कार्यवाही केली जाईल. तसेच आता सुरू असलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून सेडका सेडकाबाबत अहवाल मागवण्यात आला असून यात जी व्यक्ती दोषी आढळेल त्यास योग्य ती कार्यवाही करण्यास येईल असे सांगितले जात आहे.
व आता सुरू असलेल्या कामाचे कोणाचे बिल आता केलेले नाही. सायंकाळपर्यंत प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली गेली नव्हती. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी देखील आंदोलन सुरूच होतं. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी व्हॉट्सअप पत्राद्वारे पत्र पाठवून आंदोलन मागे घेण्यास सांगितले असता संबंधित अधिकारी प्रत्यक्ष जागेवर न आल्याने आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. कारा कारागिराच्या तांत्रिक चुकीमुळे शेड उभा करण्यात आलेल्या सांगडा कोसळला, यामुळे शेड पडले असे नाही. यातून काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे बोलले जाते, तेही चुकीचं आहे. तसेच सन दोन हजार एकवीस बावीस यावर्षी उप उप उपबाजार समितीच्या आवारात झालेल्या कामाचे अंतिम फेर ठेकेदाराकडे गेलेले नाही. याबाबत येणाऱ्या बैठकीत योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन उर्फ बंडू पाटील यांनी पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी बोलताना सांगितलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय. कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाचा निषेध असो. कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाचा निषेध असो. ठेकेदाराचा निषेध असो. अरे, या ठेकेदाराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय जवान, जय किसान.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.